Lala Lajpatrai डॉक्टर आंबेडकरांना म्हणतात, Dr.Ambedkar, आपण स्वातंत्र्याविषयी बोलतोय, इंग्रजांची गुलामगिरी संपवावी असं वाटत नाही तुम्हाला? आपला देश, आपले लोक स्वतंत्र व्हावेत आणि त्यासाठी आपल्याला झटलं पाहिजे असं वाटत नाही तुम्हाला? त्यावेळी Dr. Ambedkar रोखठोकपणे म्हणतात, इंग्रजांची गुलामगिरी संपवण्याच्या गप्पा मारता, परंतु आपल्या समाजात जी मानसिक गुलामगिरी आहे ती संपवण्याचा कधी विचार केला तुम्ही? या गोऱ्या लोकांचं साम्राज्य आज ना उद्या उलटवलं जाईलच, कारण ते मुळातच परकीय आहे. परंतु जाती व्यवस्थेचं जोखड जे वर्षानुवर्ष आमच्या मानगुटीवर लादलं गेलेलं आहे, हे उलटवण्याचा कधी विचार केला तुम्ही? हा खालचा हा वरचा हा जो भेदभाव आहे आणि या भेदभावाबरोबर येणारा अन्याय आणि अत्याचार आहे, परंपरा आहे, त्या मोडण्याचा कधी विचार करणार आहोत आपण? इंग्रजांपासून स्वतंत्र पाहिजे ते तुम्ही मिळवा आणि मला तुमच्यापासून स्वतंत्र पाहिजे हे मी मिळवेन.
माझा भीमराया. भारताचा.